उल्हासनगर जवळील म्हारळ गावात एका तरुणाची रिव्हॉल्व्हरने गोळी झाडून हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली आहे. ही घटना म्हारळ गावातील खदानीजवळ घडली. या घटनेत राजन हेडकर उर्फ जानू याचा मृत्यू झाल्याची माहिती पोलिसांनी दिली. या घटनेतील संशयितांचा पोलीस तपास करीत आहे. राजन हेटकर आणि त्याचे 3 साथीदार म्हारळ गावातील खदानीत बसले होते. अचानक त्या चौघांच्या समोर 20 ते 25 युवक आले. त्यात एकाने 2 गोळ्या हवेत झाडल्या, तसेच राजनच्या छातीवर एक गोळी झाडली. त्यामुळे राजन जमिनीवर कोसळला. त्यानंतर घटनास्थळावरून हल्लेखोर पळून गेले. जखमी राजनला त्यांच्या मित्रांनी गाडीवर बसवून उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयात नेलं आहे. राजनचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी यावेळी घोषित केले. या घटनेने म्हारळ परिसरात एकच खळबळ माजली आहे. पूर्ववैमनस्यातून हत्या झाल्याचे बोलले जात असून टिटवाळा पोलीस घटनेचा तपास करीत आहे.
गाव मेंढ्यामध्ये.
हां, कोणी केले? हां, कोणी केलं, काय केलं?
पप्प्या शिंदे होता, अजून एकाचं नाव काय, विकास पगारे.
हां. हां.
विकास पगारे होता, पप्प्या शिंदेचा भाऊ होता, एक रुमाल बांधून होता.
हां. हां.
हे लोक 25-30 जण होते.
हां, काय काय केलं त्या लोकांनी?
डायरेक्ट फायरिंग केली.
कशाबद्दल काय?
ते आपल्याला माहिती नाही त्या पोराची काय असेल काय नाही.
हां. हा पोरगा कोण आहे? याचं नाव काय?
माझा मित्र आहे, त्याचं नाव जानू, जानू आम्ही बोलतात.
हां, याचं नाव काय?
त्या ओरिजिनल नाव राजन आहे, राजन एरकर,
हां. हां, हा कुठं राहायला आहे?
मारलगाव.
हां, कशाबद्दल फायरिंग केली?
ते माहिती नाही सर.
अच्छा.
ते आले 20-25 जण, आमच्यावर दगडफेक झाली, आम्ही पळालो, मग पोरावरती फायरिंग झाली.
हां. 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 अच्छा.
हां,
काय यांचा काय जुना काय राग बीग होता का काय?
काय ते आपल्याला माहिती नाही, त्या दोस्ती यारीमध्ये काय माहिती नाही.
हां. तुम्ही कुठं होते सगळे?
आम्ही खदानीमध्ये बसलेलो होतो, आमचा एन्जॉय करत होतो आम्ही, आमचा पार्टी करत होतो.
हां. हां.
पोरावरती येऊन डायरेक्ट 20-25 जण आले, डायरेक्ट तिथून 2 गोळ्याच्या आधी फायरिंग झाली, मग नंतर तिसरी गोळी चालू लागली.
हां, मग.
Bureau report, Nyay Darbar, Ulhasnagar.